देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात बलिदान देणाऱ्यांना वंदन करण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे संपूर्ण देशात आझादी गौरव पदयात्रा ठिकठिकाणी घेण्यात येत आहे. यालाच अनुसरून अमरावती जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीतर्फे मेळघाटच्या धारणी तालुक्यात सुद्धा आझादी गौरव पदयात्रा काढण्यात आली होती. अमरावती जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री आमदार यशोमती ठाकुर तसेच अमरावती जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ उर्फ अनिरुद्ध देशमुख यांच्या नेतृत्वात धारणी शहरापासून पदयात्रा काढून दिया मार्गे धारणमहू ते ढाकरमल पोहोचून श्री गाडगे महाराज आश्रमशाळेत कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. काँग्रेस पक्षाच्या आझादी गौरव पदयात्रेमध्ये अमरावती जिल्ह्यातील आजी माजी आमदार तसेच वरिष्ठ पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. धारणी शहरातील दिया फाट्यापासून हजारोंच्या संख्येत मेळघाटातील काँग्रेस पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांसह सदर आझादी गौरव पदयात्रा काढण्यात आली होती. आज जरी देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत आहे, तरी मात्र दुसरीकडे देशात सगळीकडे महागाई पसरली असून सर्वसामान्य नागरिक या महागाई सरकारपासून त्रस्त झाले असल्याची माहिती यावेळी बोलताना आमदार यशोमती ठाकुर यांनी दिली.
75 वर्ष आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन झालेली आहेत आणि त्या निमित्ताने आमच्या नेत्या सन्मान्य सोनियाजी गांधी यांनी आम्हाला एक कार्यक्रम दिलेला आहे की घराघरापर्यंत पोचून, गावागावापर्यंत पोचून आपण काँग्रेसची जी विचारधारा आहे, काँग्रेसने या देशासाठी काय केलेलं आहे ते सांगावे. आणि तुम्ही जर बघितलं गेलं तर स्वातंत्र्य भारताच्या लढाईमध्ये फक्त काँग्रेसच होतं, दुसरं कोण होतच नाही. आज जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटनी बॅनर पोस्टर पाठवलेले आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पंडित नेहरूजी, सरोजिनी नायडूजी, सुभाषचंद्र बोसजी, महात्मा गांधीजी, हे सगळे नेते जे आहेत हे सगळे काँग्रेससोबत नातं ठेवणारे आणि काँग्रेसचा हिस्सा असणारी ही नेते आहेत. सन्मान्य पंतप्रधानांनी तिरंगा लावावा असं सगळ्यांना विनंती केली होती, पण आज ठामपणे आम्ही सांगू शकतोय की जे RSS आणि त्या विचारधारेचे लोक आहेत त्यांनी अजूनपर्यंत त्यांच्या Twitter हँडलवर किंवा त्यांच्या हँडलवर तिरंगा लावलेला नाही. आणि ज्या वेळेला राहुलजींनी तिरंगा लावला आणि त्या तिरंग्यासोबत पंडित जवाहरलाल नेहरू होते, त्यावेळेला आमचंही त्या ठिकाणी असं म्हणणं आहे विरोधकांना की तुमचे कोणी नेते असतील तर तुम्हीही लावा, पण आम्ही जर पंडित नेहरू जे पहिले पंतप्रधान आहे ते ज्यांनी ह्या देशाची नीव ठेवली आहे, भाक्रा नांगल डॅमपासून ते एम्सपर्यंत आणि एम्सपासून ती आत्ता ही मोबाईल टेक्नॉलॉजीपर्यंत ज्या लोकांनी काम केलेलं आहे ते तुम्ही दाखवून सांगा की तुमच्या पक्षामध्ये कोण दिसतंय असं. तर बिलकुल, आम्ही तर ह्या महागाईवर बोलतोच आहोत आणि सातत्यानं बोलतो आहोत. तुम्ही बघितलं असेल की मध्यंतरी आम्ही जो काँग्रेसनी जो आंदोलन पुकारलं होतं, त्या आंदोलनामध्ये कशा प्रकारे सन्माननीय प्रियंकाजींना, राहुलजींना आणि सोनियाजींना या लोकांनी मारहाणी केली आणि पोलिसांनी कशा प्रकारे अमानुष प्रकारे त्यांनी त्यांना सगळी हानी केली. तर महागाई एवढी वाढलेली आहे, जीवघेणी महागाई आहे. एकीकडे महागाई आहे आणि दुसरीकडे भाजपाला सपोर्ट करणारे आणि भाजपासोबत राहणारे जे दोन मोठे उद्योगपती आहेत ते देशाच्या जगाच्या यादीमध्ये येत आहेत. तिथं गरिबाकडे पैसे तेल घ्यायला नाही आहेत आणि तिथे त्यांचा नंबर वाढतोय. त्याचं कारण काय हे शोधलं पाहिजे.
काँग्रेस पक्षाकडून देशात पसरलेल्या महागाई विरोधात रस्त्यावर उतरून नियमित लढा दिला जात आहे. सुधरून जा, अन्यथा देशाचे नागरिक तुम्हाला लवकरच तुमची जागा दाखवणार असल्याचा इशारा सुद्धा यावेळी बोलताना यशोमती ठाकुर यांनी महागाई सरकारला दिला आहे.
वाला के साथ में अपने खासदार का पैसे का लेवान देवान है. भाऊ, तुमच्या बँकेत किती पैसे? मला सांगायचं एवढंच आहे की सच्चा आणि खरा सर्टिफिकेट पण खोटं खोटं आहे की नाही सर्टिफिकेट?
मेळघाटात काढण्यात आलेल्या आझादी गौरव पदयात्रेमध्ये प्रामुख्याने जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री आणि माजी राज्यमंत्री यशोमती ठाकुर, जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, आमदार बळवंत वानखडे, माजी जिल्हा परिषद सदस्य दयाराम काळे, माजी सभापती बाळासाहेब हिंगणीकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सुधाकर भारसाकडे, धारणी तालुका काँग्रेस कार्यकारी अध्यक्ष हरेराम मालवीय, शेख मुख्तियार, गंगा जावरकर महिला अध्यक्षा, प्रदीप देशमुख, प्रताप अभ्यंकर, सतीश मालवीय, राजा खान, राजकुमार मालवीय, यशवंत काळे, रामगोपाल मावस्कर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. सदर आझादी गौरव पदयात्रेच्या यशस्वीतेकरिता धारणी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष महेंद्रसिंग गैलवार, जिल्हा काँग्रेस कमिटीचे महासचिव प्राचार्य संजय लायदे, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पंकज मोरे यांनी अथक परिश्रम घेतले. काँग्रेस पक्षाकडून श्री गाडगे महाराज आश्रमशाळा ढाकरमलचे संचालक ज्ञानदेव पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सोबतच शाळेत यशोमती ठाकुर यांच्या हस्ते भव्य अशा सभागृहाचे लोकार्पण करण्यात आले. मेळघाटात काढण्यात आलेल्या आझादी गौरव पदयात्रेनंतर मेळघाटातील परिसर काँग्रेसमय झाल्याचे दिसून येत होते. हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.